नमस्कार. आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणुका, मुंबईमधल्या 36 जागांचं विश्लेषण करतो आहे, प्राथमिक लेवलचं, प्रायमरी लेवलचं. तर बघा, इथे गंमत अशी आहे की भांडुप पश्चिम हा मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघाचा हिशोब आपल्याला 2009पासून बघावा लागेल. 2014 आणि 2024 19 नाही चालणार. 2009मध्ये शिशिर शिंदे माझे मित्र आहेत. म्हणजे मी जेव्हा शिवसेना भवनला कार्यक्रम केला होता ना, म्हणजे 468 शाखा प्रमुखांसाठी बाळासाहेबांनी आले होते तेव्हा, ते वरच्या मजल्यावरती मी बोलत होतो, तर संपूर्ण सजवलं होतं सगळं शिवसेना भवन. ते शिशिर शिंदे होते त्याच्यामध्ये. सगळे दादर मार्केटमधली फुलं आणली होती, पूर्ण सजवलं होतं शिवसेना भवन. तर शिशिर शिंदे माझे चांगले मित्र आहेत. त्यांची बरीच मोठी कंप्लेंट आहे मनसेबद्दल, खूप मोठं आयुष्य वाया गेलं वगैरे वगैरे. आणि फार चांगला कार्यकर्ता, खरा शिवसैनिक. वानखेडे स्टेडियममध्ये जे उखडून लावलं त्यांनी, तेल टाकलं वगैरे, ते शिशिर शिंदे. तर तेव्हा त्यांना 68,000 मतं पडली होती 2009मध्ये. युतीचे उमेदवार होते, जिंकले ते. NCPला 37,000 आणि 34,000 मतं अन्य कोणीतरी घेतलेली आहेत. ते मला आता रेकॉर्ड माझ्याकडे थोडं चेक करावं लागेल. मला वाटतं संजय राऊतांचे बंधू तिथून लढले होते काहीतरी, पण ते बघायला लागेल, चेक करावं लागेल. पण बघा, इथे 2014मध्ये काय झालं ना, मेन 2014मध्ये कोरगावकर जिंकले युतीचे. नाही, सॉरी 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 सॉरी, 2014मध्ये शिवसेनेला 28,000 मतं पडली 2014मध्ये. शिशिर शिंदेना 34,000 मतं पडली, काँग्रेसने 16,000 मतं घेतली. आणि 2019मध्ये युतीचे कोरगावकर 71,000 मतांनी जिंकले, काँग्रेसने 30,000 मतं घेतली आणि BJPच्या मनोज कोटकांनी 43,000 मतं घेतली. ही भांडुप पश्चिमची 2019ची स्थिती आहे. आता स्थिती अशी झालेली आहे की आपण तर आपले पॅरामीटर्स लावले आणि आत्ताच्या आपण जर सगळ्या गोष्टी ॲड केल्या आणि आपण असेसमेंट केलं, तर पहिली गोष्ट म्हणजे कोरगावकर जे आहेत ना, म्हणजे त्यांनाच उद्धव तिकीट देतील असं मला वाटतं. शिशिर शिंदेंना जर तिकीट मिळालं शिंदे भाजपकडून, तर हे फार स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहेत. आत्ता ते बॅकफुटवर गेले 10 वर्ष, पण शिंदेंची त्यांनी किती जोडून घेतले मला माहीत नाही. आणि ते आता उद्धव गटात आहेत का जाणार आहेत का राहणार आहेत, म्हणजे आता ऐनवेळेस काय होईल हा एक मुद्दा आहे. आता ह्या निवडणुकीत आणखीन एक वैशिष्ट्य काय माहिती का, की तिकीट भरेपर्यंत कोण कोणातर्फे लढणार आहे नक्की नाही आहे. बरोबर आहे. शिशिर शिंदेना मी आणखीन एक म्हणजे त्याच्यावर मला आणखीन एक रिस्पेक्ट असा आहे की फार थोडे नेते असे आहेत की ज्यांना मी काउन्सिलिंग केलं त्यांनी त्याची फीस मला दिली न मागता.
असे असे काही लोक आहेत. म्हणजे जसं रासू गवईंचे चिरंजीव राजेंद्र गवई, त्यांना मी काउन्सिलिंग केलं होतं, तर त्यांनी मला फीस दिली. बाकी खूप लोकांनी माझं सगळं नॉलेज फुकट घेतलं. ठीक आहे, तो विषय वेगळा आहे आणखी. करोडो रुपयाची सेवा मी दिलेली राजकीय नेत्यांना. तर इथे कोरगावकर शिशिर शिंदे असं जर लढाई झाली तर इथे एक असं आहे आता की BJPने जर ही जागा घेतली, त्याच्यामध्ये आणखीन एक प्रॉब्लेम असा आहे की शिंदे आणि एकनाथ शिंदे आणि भाजप, म्हणजे शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये ही जागा कोणाला सुटेल हा पण एक मुद्दा आहे. जर कोटकना ही जागा गेली आणि शिशिर शिंदेना नाही मिळाली तर त्याचा परिणाम काय होईल, मराठी मतांवर काय परिणाम होईल? तर मराठी मतं मनसे घेऊन जाईल मग, आणि ती अँटी BJP पण जाऊ शकतो. मराठी माणसाला दिलं तर दोन मराठी माणसामध्ये चॉईस कोणाला करायचं, मग ते भाजपच्या माणसाला चॉईस करतील मराठी मतात. आता मुंबईमध्ये फार कॉम्प्लिकेटेड आहे सगळं काही. पहिली गोष्ट, शेवटच्या टप्प्यात कोण लढणार आहे माहीत नाही, पण आत्ता आपण समजा असं धरलं की कोटक, कोरगावकर आणि शिशिर शिंदे हेच आहेत, नवीनच कुणी आला ह्याच्यामध्ये एकदम, तर मग स्थिती पालटेल. पण ती स्थिती फार मजेशीर आहे. ती स्थिती उमेदवारांची निवडवर खूप काही अवलंबून आहे आणि महायुतीमधला जो इंटरनल डायनामिक्स आहे ते इथे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर त्यामुळे इथे महाआघाडी महायुती अशी लढाई न होता हे इंटरनल डायनामिक्सवर चालणार आहे की शिशिर शिंदे जर नाराज झाले आणि त्यांना ऐनवेळी मनसेने तिकीट दिलं किंवा ते उद्धवच्या किंवा आणखीन काही ते किंवा अपक्ष लढले ते समजा, 5-25 हजार मतं ते नक्की घेणार, ते ते मग चेंज करणार डायनामिक्स इथे. जर कोटक नाराज झाले भाजपचे लोक तर मग ते आतून शिंदेच्या विरुद्ध काम करू शकतात, म्हणजे त्यांच्या शिंदेच्या उमेदवाराविरुद्ध. कोरगावकर हे उद्धव गटाचे असतील असं दिसतंय का ते, पण कोरगावकरांची सध्याची स्थिती मला माहीत नाही काय. तर थोडक्यात ह्या ठिकाणी दोन आहेत भांडुप पश्चिम म्हणजे याच्यात जे आहे ते या मतदारसंघात, की एक तर उमेदवार कोण असेल, नंबर 2 इंटरनल डायनामिक्स काय असेल उमेदवारांच्या मधलं आणि तिथल्या लोकांचं स्थानिक, ह्याच्यावर ही सीट कोणाकडे जाईल हे आपण पुढच्या टप्प्यात सांगू शकतो. आत्ता धुसर आहे चित्र, ओपेक आहे. ठीक आहे, धन्यवाद.